हॅलो, खुशखबर खुशखबर मित्रांनो, विद्यार्थ्यांनो, तुमच्यासाठी अतिशय खुशखबर आहे. आपण आज सकाळीच एक व्हिडिओ टाकला होता की लास्ट डेट सोळा सप्टेंबर आहे जे एन व्ही नवोदय विद्यालय एंट्रन्स एक्झामचा फॉर्म भरण्याची. पण तुमच्यासाठी अतिशय खुशखबर आहे, आतापर्यंत ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले नसतील त्यांनी आप जाऊन फॉर्म भरायचे आहे. तेवीस सप्टेंबर ही लास्ट डेट झालेली आहे, एक्सटेंड करण्यात आलेली आहे नवोदय समितीकडनं. मी इथे तुम्हाला मला एक नवोदय विद्यालयातून एक मॅसेज आलेला आहे, तो मॅसेज तुम्हाला इथे मी वाचून दाखवत आहे. जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेचे अर्ज भरण्यासाठी तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत मुदतवाढ झालेली आहे. व नवोदय विद्यालय समितीच्या आदेशाप्रमाणे जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेचे अंतिम दिनांक वाढली असून सुधारित अंतिम दिनांक तेवीस तेवीस नऊ दोन हजार चोवीस आहे. तरी या वाढलेल्या मुदतीचा उपयोग करून उर्वरित वर्ग पाचवीच्या विद्यार्थ्यांचे अर्ज संबंधित विद्यार्थी, पालक, शिक्षक, मुख्याध्यापकांनी विना विलंब ऑनलाईन पोर्टलद्वारे भरावे. ठीक आहे, तुम जवाहर नवोदय विद्यालय अकोल्याची ही हा मॅसेज आहे. सरां प्राचार्य सरांनी हा मॅसेज पाठवलेला आहे. तर खूप खुशखबर आहे मुलांना, आताही वेळ निघून गेलेली नाही, अजूनही तुमच्याकडे वेळ आहे. तुम्ही जाऊन फॉर्म भरू शकता आणि इतर आपल्या मित्रांनाही सांगू शकता. तुम्ही जर नवोदयची तयारी करत असाल तर तुम्हाला माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण मी माझ्या यूट्यूब चॅनलवर नवोदयचे क्लासेस फ्रीमध्ये घेत असते आणि तुमची नवोदयची तयारी इथे खूप छान प्रकारे होईल. त्यामुळे तुम्हाला चॅनलला भेट द्यायची आहे आणि आपल्या मित्रांनाही सांगायचं आहे. ओके, चला भेटूया मग उद्यापासून आपण तयारीला तर लागणारच आहे. आणि हो, मला एक हे सांगायचं आहे की ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत फॉर्म भरले नाहीत ते अजूनही लेट करू नका, कारण नंतर साईट खूप हॅक होते, हँग होते आणि मग सर्व्हर जाम झाल्यामुळे फॉर्म भरण्यास आपल्याला त्रास होतो किंवा आपला फॉर्म भरला जात नाही. त्यासाठी लवकरात लवकर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. ओके, चला तर बाय बाय. भेट द्या मग मॅथ्स गुरु कुमकुम या चॅनलला. ठीक आहे, हे बघा, हा फॉर्म तुमच्या हा मेसेज मला नवोदय विद्यालय इथून आलेला आहे. ठीक आहे, तर ही रजिस्ट्रेशन लिंक आहे H T T P hash C B S C I T M S dot R C I L government in N V S index registration. इथे तुम्ही जाऊन रजिस्ट्रेशन करू शकता. ओके.